पैठण तालुक्यातील नवगाव येथे शेतीच्या रस्त्यावरून अॅट्रॉसिटीचा दाखल गुन्हा मागे घेण्यासाठी पाच लाख रुपयांची खंडणी मागितल्याने हतबल झालेल्या तरुण शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणात पैठण पोलिसांनी सहा जणांविरुद्ध रात्री उशिरा गुन्हा दाखल करून ताब्यात घेतले. कृष्णा जनार्दन साटोटे असं आत्महत्या केलेल्या तरुण शेतकऱ्याचं नाव आहे.
तालुक्यातील नवगाव येथे बाबासाहेब काशीनाथ ससाने राहणार तुळजापूर तालुका पैठण, कृष्णा जनार्दन साटोटे यांच्यात मागील चार वर्षापासून शेतातील जाण्यायेण्यासाठी लागणाऱ्या रस्त्यासाठी वाद सुरू आहे. बुधवारी या दोघांमध्ये या रस्त्यावरून मारामारी झाली. सदरील प्रकरणात बाबासाहेब ससाने यांनी कृष्णा जनार्दन साटोटे, अमोल कल्याणराव सासोटे, सुरेश आनंदराव चौधरी, ज्ञानदेव रामा साटोटे, दादासाहेब जनार्दन सासोटे यांच्या विरुद्ध अॅट्रॉसिटी अंतर्गत पैठण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल न करण्यासाठी लहू गायकवाड यांनी पाच लाखांची खंडणी मागितली. एवढ्यावरच न थांबता अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. आपल्या नातेवाईकात बदनामी होईल या भीतीने हतबल झालेल्या कृष्णा साटोटे यांनी गुरुवारी सकाळी साडेनऊ वाजेदरम्यान नवगाव शिवारातील शेताच्या बांधावर असलेल्या लिंबाच्या झाडाला गळफास घेतल्याचं समोर आलं. पैठण विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, पोलीस उपनिरीक्षक संजय मदने, बीट जमादार नुसरत शेख, पोलीस नाईक नरेंद्र अंधारे यांनी घटनास्थळी जाऊन नातेवाईकांच्या मदतीने पैठण येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मृत घोषित केले. दरम्यान कृष्णा यांचा भाऊ बाबासाहेब जनार्दन साटोटे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यावरून लहू गायकवाड राहणार पैठण, बाबासाहेब काशीनाथ ससाने, दीपक बाबासाहेब ससाने, भास्कर बाबासाहेब ससाने, कडुबा बाबासाहेब ससाने, शारदा बाबासाहेब ससाने सर्व राहणार तुळजापूर तालुका पैठण यांच्या विरुद्ध आत्महत्येस कारणीभूत आणि अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल न करण्यासाठी पाच लाख रुपये खंडणी मागितल्या प्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुक्रवारी यातील सहा आरोपींना पैठण तालुका सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने सर्व आरोपींना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दशरथ बुरकुल करतायत. Gautam Bankar, M C N news, Paithan.